नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व मैत्रिणींना माझे श्री स्वामी समर्थ. तर आपण बाही डिझाईन बनवणार आहोत. जे मी व्हिडिओमध्ये दाखवते ते तुम्ही बघा, स्किप न करता बघा. तर हे बघा, मी जे आहे तर सव्वा सव्वा इंचामध्ये असे दोन मार्क करून घेतलेले आहे. सव्वा सव्वा इंचाचे आहे आणि याची उंची जी आहे ना तर उंची मी चार इंच अशी घेतलेली आहे बघा. तर इथं पण मी चार इंचावरती मार्क करते, कारण आपल्याला मध्ये पण असा पॉईंट घ्यायचा आहे. आता एक खडूना जे मार्क केलं आहे मी ते इकडच्या साईडनं पण असं प्रेस करून घ्यायचं, कारण की मग आपल्या दोन्ही साईडनं असं व्यवस्थित बरोबर खडूचे मग ते आपलं मार्क केलेलं असतं ते उमटतं. हे बघा छान असं तसं आपण जसं आखलेलं आहे तसं इकडच्या साईडनं पण आपलं उमटलं गेलेलं आहे. हे बघा याच्यामध्ये सव्वा सव्वा इंचाचा गॅप आहे. सगळ्या याच्यामध्ये आपल्याला असं सव्वा सव्वा इंच घ्यायचं आहे आणि याच्यापासून आपण बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला सव्वा इंच लागणार आहे, तर सव्वा इंच असं घ्यायचं आहे. हे बघा बरोबर मध्ये घ्यायचा आणि मध्ये पण आपला बरोबर आला पाहिजे. मध्ये आल्यानंतर हे बघा मध्येपासून सव्वा इंचावरती मी मार्क केलं आणि ते मार्क केलेलं आपण जे वरती चार इंचापर्यंत घेतलेलं होतं तिथपर्यंत घ्यायचं आणि तिथं लॉक करायचं आणि लॉक करून धागा कट करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. आणि याला असं मध्ये असं खाली प्रेस करायचं आणि असं वरतून हे बघा असं बोटाच्या साहाय्याने असं वरतून थोडंसं प्रेस करायचं. मग ते तसं आपण जसं टाकला तसाच कपडा राहतो. हे बघा आता इकडं आपण सव्वा इंचाची एक मार्क केलं होतं ना ती चुनी ह्याच बरोबर त्याच्यावरती घेतली आणि इकडून पण आपण सव्वा इंचावरती मार्क केलं होतं ते त्या दोन्ही चुन्या अशा एकावर एक घेऊन वरतून अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा आता अशी शिलाई मारून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला वरच्या साईडनं पण जसं हे आहे तसं वरच्या साईडनं बरोबर असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे असं मध्ये कुठं लूज नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग लूज जर राहिलं तर मग झोळ येतो. त्याच्यामुळं असं प्रेस करून घ्यायचं बघा हे असं. आणि मग याला नंतर वरतून तुम्ही इथं मोती पण लावू शकता किंवा मोती नसेल लावायचे तर तुम्ही शो बटन पण लावू शकता. तर मी एक शो बटन लावणार आहे याच्यावरती. आता आपल्याला अस्तर जॉईंट करायचं आहे, तर मग अस्तरवरती आपल्याला डिझाईन करायची म्हणजे अस्तरवरती डिझाईन घ्यायची काही गरज नाही आहे. अस्तर जे आहे ना तसंच मी जॉईंट करणार आहे. तर अस्तरला मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळं अस्तरला आपल्याला जॉईंट द्यावा लागतात. तर दोन्ही साईडना मी असे अस्तरला जॉईंट देऊन घेते.
आणि अस्तर जेव्हा मी कट केलं तेव्हा अस्तरला मी हे दिलेलं नाही आहे, समोरचा आकार वगैरे दिलेला नाही आहे. तर हे बघा आता सरळ साईडनं आपण हे ठेवायचं आणि वरच्या साईडनं जी आपली सरळ साईड वरती आहे ना बाहीची त्याच्यावरती अस्तर ठेवायचं, कारण आपण अस्तरमध्ये पलटणार आहोत त्याच्यामुळं असं वरतून अस्तर ठेवायचं. आणि हे बघा अस्तरच्या साईडनं इकडे हे टाकून अशी वरतून एक टिप मारायची जेणेकरून की अस्तर बाहेर येणार नाही. हे बघा आता अस्तर जे आहे ना मध्ये फोल्ड करून घ्यायचं, वरतून आपल्याला टिप पण मारायची गरज नाही. आणि आता अस्तर जे आहे तर ते आपल्या कपड्याला जे आहे तर व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, अस्तर जॉईंट करून घ्यायचं. अस्तर जेव्हा आपण जॉईंट करतो तेव्हा ह्या बाया चुन्या अशा लूज पडल्या गेल्या नाही पाहिजे, अशा तिथं आपण कपडा एकदम प्रेस करूनच हे करायचं आणि जॉईंट करून घ्यायचा. हातानं आपण असं त्याला समोर प्रेस करत यायचं जेणेकरून की आडी वगैरे कुठं पडणार नाही. तर हे बघा आपली ही जी डिझाईन आहे तर ही तयार झालेली आहे. आणि इथं समोर जे आहे ना तर मी काट पण तिचे कट वगैरे केलेले नाही, जशी आहे तशी डिझाईन घेतलेली आहे. जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कपडा कट करून टाकायचा. अशी डिझाईन बनवायची असेल तर मग कपडा खूप आपल्याला लागतो, त्याच्यामुळे एक्स्ट्रा कपडा घ्यायचा. त्याच्यामुळे मी त्याला असे जॉईंट लावलेले होते साईडना. हे बघा आता व्यवस्थित आता मी समोरचा आकार मागचा आकार देऊन घेते, त्याचा मध्ये काढून घेतला बाहीचा. हे बघा आपली जी बाही आहे तर डिझाईनची बाही आपली शिवून रेडी झालेली आहे, कारण पाच मिनटं पण नाही लागत आहे. आणि तिथं ना मी आता इथं शो बटन लावणार आहे याला. तिथं शो बटन लावल्यानंतर किंवा शो बटन लावा किंवा तुम्ही मोती जरी लावले ना तर मोती पण छान वाटतात, पण मी एकच शो बटन लावणार आहे. मोती जर लावले दोन चार मोती जर तुम्ही लावले ना तर ते पण छान वाटते, पण मी याच्यावरती असं गोल्डन कलरमध्ये शो बटन लावते. म्हणजे अशी सिंपल काहीतरी डिझाईन पाहिजे असेल तर मग तेव्हा अशी डिझाईन बनवायची. कस्टमर पण खुश होतात की काहीतरी नवीन वेगळं काहीतरी अशी जर डिझाईन जर तुम्ही बनवून दिली तर. हा जो ब्लाऊज आहे कस्टमरचाच आहे, त्यांनी बाहीवरती डिझाईन घ्यायला सांगितलेली होती की तुमच्या हिशोबानं तुम्ही डिझाईन घ्या म्हणून. हे बघा आता दुसऱ्या बाहीला पण मी असं बटन लावून घेते. तर तुम्ही मला हे पण कमेंटमध्ये सांगा. मी आता राम म्हणजे ब्लाऊजचा जो गळा जो आहे तो गळा डिझाईनमध्ये नाही आहे, राऊंड नेकमध्येच आहे, म्हणजे गोल गळा घेतलेला आहे मी. आणि असे असं दोन शो बटन लावले आणि बाहीला अशी डिझाईन घेतलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी काय घ्यायला पाहिजे ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा.
हे बघा किती छान वाटतंय आणि ब्लाऊज घातल्यानंतर तर मग आणखीनच छान वाटतंय. तर बाकीचं ब्लाऊज माझं शिवून रेडी झालेलं होतं आणि मग लगेच म्हणलं आता आपण बाहीला बटन वगैरे लावून घेतले आणि बटन वगैरे लावल्यानंतर लगेच बाही जॉईंट करून घेते, कारण सगळे ब्लाऊज शिवून झालेलं आहे, फक्त बाही जॉईंट करायची आणि फिटिंगच बाकी आहे. त्याच्यामुळे बाही पण मी कशी जॉईंट केली ते पण बघा. हे बघा व्यवस्थित अशी डिझाईन येते, बरोबर मध्ये आला पाहिजे तो मध्ये, म्हणजे आपण जर शिवताना जर मध्ये बरोबर व्यवस्थित घेतला तर मग ते बरोबर शोल्डरवरती तशी डिझाईन दिसते, नाहीतर मग तुम्ही जर येऊ इकडे तिकडे गेलं तर मग डिझाईन जर क्रॉस झाली तर मग ती व्यवस्थित नाही वाटत आहे. आणि मी माझी बाही जोडण्याची अशी पद्धत आहे बघा, अर्धी सा अर्धी बाही ह्या साईडनं जोडते मी आणि अर्धी बाही ह्या साईडनं जोडते. त्याच्यामुळे अशी बरोबर बाही जी आहे ना कुठं कमी वगैरे काही पडत नाही. हे बघा जो एक्स्ट्रा कपडा असतो ना तो एक्स्ट्रा कपडा लगेच कट करून टाकायचा. आता ब्लाऊजची जी आहे ना तर मग फिटिंग जी आहे ना तर फिटिंग पण लगेच करून घेते मी. हे बघा आपली आता ब्लाऊजची पण फिटिंग झालेली आहे. हे बघा किती छान वाटू लागली ही बाही. आणि जर का तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला काही समजत नसेल ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर माझा व्हिडिओ बघितल्या.